साहेब, ते कोल्हापूरमध्ये असं राजकारण चालू आहे तर विकास कसा होणार कोल्हापूर?
कसलं कोल्हापुरात काय राज्याचं राजकारण गढूळ झालं आहे सगळं. देशाचं पण राजकारण बघतोयच ना मग. आता ही पावसाळी अधिवेशन होती राज्याची आणि आता देशाची पण दिल्लीत चालली आहेत. काय चाललंय ते? कुठले विषय जनतेच्या हिताचं चालले आहेत तुला सांग. पुन्हा दाणं काढल्याशिवाय काय नाहीच आहे. ह्याने हे केलं, त्याने ते केलं. आणि मी बघितले या राजकारणात त्यांनी जवळ असताना त्याची एवढी स्तुती करतात आणि जो लांब गेला का नाही, बाजूला गेला का नाही, त्याचे खानदान उन्हं दाणं घोटाळं बिघटाळं पाक सगळे काढायला लागले.
बरोबर आहे.
आता या टीव्हीमुळे सगळे जनतेला कळायला आले की माणूस काय बोळ्यान दूध पिते, मांजर बघते, डोळे झाकून दूध पिते, त्यावर ते कोण बघत नाही. पण काय चालले आता, चाललंय त्याला चुकीचं आहे. आता माझं तर या तरुण पिढीच्या हातात हा देश आहे. हा विकास कामं जर तुम्हाला चांगलं सुंदर पाहिजे असतं तर दोन पैसे आमिषाला बळी पडू नका, मताला पैसे घेऊ नका. हा 1000 2000साठी आपण बळी पडायला लागले. दोन पासेस काय देतात. आता इलेक्शन आलं तुम्हाला पासेस म्हणजे जेवणावर ही चालू असते. त्या आमिषाला न बळी पडता स्वतःचं करिअर काय तर चांगलं होत असतं तर त्याला बळी पडा. की लाईफचं काय तर कल्याण होईल, मुलाबाळांचं कल्याण होईल. नाही दोन पैसे आमिषाला यूज आणि थ्रू चालले या राजकारणात, वापरान टाका. आता पहिले कधी समाजकारण होतं, आता व्यापारकरण झालेलं आहे. पूर्वी पण आमदार खासदार होतीच की का अभिमानानं कोल्हापूरचं नाव घ्यायचं झालं तर कारखानीसारखे आमदार होते.
बरोबर आहे.
हा कर्मवीर भाऊराव पाटील, हा शिक्षण महर्षी, हा होते का नव्हते? आज देशाचा अभिमानानं घ्यायचं अटल बिहारी वाजपेयी आहे, त्याला लालबहादूर शास्त्री आहेत, वल्लभभाई पटेल आहे, त्याला सांगतो मधु दंडवते, काही खासदार होऊन गेलेच की.
बरोबर आहे.
आता अटल बिहारी वाजपेयी मुसलमान समाजातनं लखनौमधनं निवडून येत होते, त्यांना देशप्रेम होतं.
बरोबर आहे.
हा देशप्रेम जनता. आता त्यांनी ज्या लोकांनी पूर्वी या संस्था बिस्था काढलेल्या होत्या, उदाहरण द्यायचं झालं शेतकरी संघाचं घे की उदाहरण, हा अख्ख्या देशामध्ये शेतकरी संघ होता. मॉल बिले आत्ता आले, त्यावेळा त्यांनी हे केलेलं होतं. शेतकऱ्यांना तिची किती मदत होती लागवड बिगवड करायसाठी, गोरगरिबासाठी रोजगार मिळत होता जनतेसाठी, हिताच्या गोष्टी करत होत्या.
बरोबर आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज आपले दैवत, हा यांनी स्वराज्यासाठी, आपल्या मावळ्यासाठी, जनतेसाठी, हितासाठी केलं त्यांनी, पुतळ्यासाठी नावासाठी काय केलं नाही आहे. आणि आज काय चाललं आहे, त्यांचं नाव घेऊन आपण तिसरंच करायला लागलो. हे तरुण पिढीच्या लक्षात येत नाही, जनतेच्या लक्षात येत नाही. ज्यावेळेला आपण मताला पैसे घेतो तेव्हा दुसऱ्याला आपण भ्रष्टाचार म्हणण्याचे अधिकार नाही आहे. हे मी तुला पदं यायची पदं जायची, माझं म्हणणं आहे.
बरोबर आहे.
आपणच पहिला आमिषाला बळी पडले तर काय विकास होणार? टक्केवारी बिक्केवारी बघितला क्वालिटी काय मिळणार आहे तुम्हाला? हे बोलायचं नाही काय तुम्हाला सांग. आम्ही पण पदं आली पदं गेली, आमच्याबद्दल पण विचारा ना. आम्हाला पण असे आमिष लई दाखवले आहेत. हां, पण काय तर चांगलं काम आता ऑफिस केलं नाही काय?
बरोबर आहे.
चांगलं काम करा की. शाहू महाराजांनी धरण बांधलं, हां आज पिढ्यानपिढ्या नाव निघते.
बरोबर आहे.
म्हणून माझं पदं असणाऱ्यासनी पण माझी रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की त्यांनी पण चांगली काम काहीतरी करून टाका. तेव्हा तर जायचं आहेच की, जाताना काय घेऊन जायचं आहे काय, ठेवूनच जायचं आहे. त्यामुळे काय बोलायचं देशाचं राज्याचं तुला सांगतो.
बरोबर आहे.
आता त्या आधी एक तर सर्व विषय आहेत का सांग, हिताचे विषय कुठले ते उन्हं जाणं काढायचे. हिने केलं म्हणजे बरोबर आणि दुसऱ्याने केलं म्हणजे चूक.
हेच चाललं आहे आणि आपण जसं दुसऱ्या नावानं वरडायला लागलो, त्यामुळे काय बोलायचं आहे? तरुण पिढीने याचा मोबदला घ्यावा, बोध घ्यावा, माझं म्हणणं आहे. आणि खरोखर तुमचं कल्याण होत असेल तर चांगले निर्णय घ्या. दोन पैसे आम्ही त्याला स्वार्थी यूज आणि थ्रू चालले रे ह्या माझ ह्यांचं वापरान मोठा तो मोठाच वाला ना, गरीब तो गरीबच राहायला लागला.
बरोबर आहे.
आणि दोन पैशाला आपण आमिषाला बळी पडून आपला स्वाभिमान निकालवले. स्वाभिमान फार मोठी ताकद आहे. आज लक्षात नशिबात आहे ते तुम्हाला मिळणार, आता ही लक्षात ठेवा, जे आपल्या नशिबात आहे ते मिळतच असते, असं माझं मत आहे. विजय साळोखे सदा जय हिंद जय महाराष्ट्र. मी बोलते म्हटल्यावर मी वाकडा, मी त्याला भीत नाही, सत्य आहे ते बोलणारच. मी शिवभक्त शिवभक्त आहे, लक्षात ठेव.
बरोबर आहे.
हां, मी त्यांचा मावळा आहे, त्यामुळे बोलणारच जे चुकीचे दिसते.